अर्थ असा आहे, संत संगतीचा परिणाम हा ज्ञानाच्या अधिष्ठानावर किंवा कर्माच्या किंवा भक्तीच्या अधिष्ठानावर झालेला नसताना नुसता औपचारिक संत संघ जरी लाभला तरी इतकं सामर्थ्य प्राप्त होतं की त्या सामर्थ्यानं संतांनाच बांधून टाकता येतं. संत संगतीचा हा परिणाम आहे. ही संत संगती अजून ज्ञानसंपन्न झाली नाहीये. ही संत संगती अजून गुरु शिष्यानी बद्ध झालेली नाहीये भावनेने, नात्यानी. ही संत संगती कृपा आणि करुणेने व्यक्त झालेली नाहीये. फक्त संग झालाय, त्याला नारद कोण हे माहिती नाहीये, पण संतांच्या स्वरूपाच्या आणि सामर्थ्याच्या अनभिज्ञतेमध्ये सुद्धा संत संगती संतांनाच बांधून टाकणारं सामर्थ्य प्रदान करत असते. हा या कथेचं वर्म आहे. आपण ही कथा खूप ऐकली आहे, मला कल्पना आहे. संतांनाच बांधून टाकावं एवढं सामर्थ्य कुणाच्या ठिकाणी आहे जगताच्या पाठीवर? देव सुद्धा संतांना बांधू शकत नाहीत, पण वालाकोळ्याने बांधून टाकलंय. संत संगतीचा हा परिणाम आहे. नकळत होणारा परिणाम असेल, पण परिणाम झाला. नारदांना बांधून टाकलं. विचार करण्यासारखी गोष्ट अशी आहे की ज्यांनी नारदांना बांधून टाकलं, ज्या नारदांना त्या वालाने बांधून टाकलं, ते नारद इतके सामान्य होते का हो की त्यांनी बांधावं यांनी बांधून घ्यावं? अरे त्यांनी भगवंताचं स्मरण करायचा अवकाश होता. ज्ञानोबाराय म्हणतात, सोनियाचा दिवस आजी अमृते पाहला, नाम आठविता रूपी प्रकट पै झाला.